नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत चारोटी नाका येथे पायलच्या नवीन
अ, तर आज आम्ही चारोटी नाका या ठिकाणी आहेत. आपल्यासोबत पायल आहे, पायल वरठे आणि अ, त्यासोबत तिच्या मामाचा मुलगा जो आहे मयूर बेगने यांनी जे फुटवेअर आणि नॉवेल्टी शॉप त्याचं उद्घाटन होतं. नुकतंच उद्घाटन झालंय. सगळे कलाकार आपल्यासोबत आहेत, काही nitesh Bundhe आणि सगळी टीम आतमध्ये आहे. मित्रपरिवार सगळा या उद्घाटन समारंभाला उपस्थित होता. तर या शॉपला आपण नक्की भेट द्या. इथे शूज किंवा लेडीजचे नॉवेल्टीचं सामान आहे. तर नक्की पायलला तिच्या अ, व्यावसायिक वाटचालीसाठी
नक्कीच, आणि आमच्याकडून सुद्धा पुढच्या वाटचालीसाठी तिला खूप खूप शुभेच्छा सर्वांकडून. आणि आमच्या इकडे अरे.
नमस्कार, आज आम्ही आलेलो आहोत चारोटी नाका येथे पायलच्या नवीन शॉप ओपनिंगसाठी. तर सर्वप्रथम पायल, तुला हार्दिक हार्दिक अभिनंदन आणि तुझं हे शॉप भरपूर चालो यासाठी तुला खूप खूप शुभेच्छा. तर मित्रांनो, इथे तुम्हाला सर्व प्रकारच्या नोवेल्टीच्या वस्तू आणि छान छान असे बूट अ, भेटतील चांगल्या किमतीत. तर हे दुकान आहे चारोटी नाका येथे डहाणू रोड आणि P M novelty and footwears. तर पायलच्या दुकानाला अ, शॉपला नक्कीच अ, भेट द्या आणि पत्ता आहे चारोटी नाका, डहाणू रोड. Thank you. पुन्हा एकदा हार्दिक अभिनंदन.
बोलताना.
दादा जरा साईडला.